जे काही एक तारखेपासून इथले तरुण नोकरीसाठी जे इंटरव्ह्यू दिली होती त्यांना ऑर्डर पण मिळाली आणि त्याच्यानंतर कोणीतरी अर्ज अर्ज केला आणि ते ऑर्डर वापस घेतली गेली. तर अशा प्रकारचा हा महाराष्ट्र सरकारचा दुजाभाव जो आहे हा आदिवासीला डावलण्याचा आहे आणि म्हणून आम्ही हे जे मुलं आहेत हे एक तारखेपासून उपोषणाला बसले.
प्रवर्गाच्या भरतीच्या मागणीसाठी आपले आदिवासी युवक उपोषणाला बसले, अन्नत्याग करून उपोषणाला बसले आणि आज बोलता बोलता अठ्ठावीस दिवस झाले, परंतु आजपर्यंत शासनाला साधी दखल घेता आली नाही. फक्त आज आपले आदिवासी विकास मंत्री आपल्या समाजाचे आहे आणि म्हणून आज जे पी गावित साहेब आहेत, भास्कर गावित साहेब आहेत, चिंतामण गावित साहेब आहेत, हे अन्नत्याग करून या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी, युवकांच्या भल्यासाठी उपोषणाला बसले.
नमस्कार, जय आदिवासी. आपल्या आदिवासी पेसा भरतीविषयी जवळजवळ आपल्याला आंदोलन करावं लागलं. या आंदोलनाला एक महिना लागला आणि या महिनाभरात शासनाकडून कोणत्याही प्रकारचा अधिकारी किंवा एखादा मंत्री आपल्या आदिवासी नेत्यांना येऊन भेटला नाही. जे आंदोलन चाललं होतं ते आपले आदिवासी नेते माननीय श्री माजी आमदार जे पी गावित साहेब, तसेच चिंतामण गावित साहेब आणि भास्कर गावित साहेब हे पण उपोषणाला बसले, पण सरकारला त्याची कदर नाही. माननीय गावित साहेब आणि जे आंदोलन, जे उपोषण चालू होतं Nashikमध्ये, त्याच दरम्यान ही मोठी भव्य सभा, लाडकी बहीण योजनेसाठी मोठी भव्य सभा Nashikमध्ये ठेवतात आणि हे आपले आदिवासी आमदार दोनशे तीनशे बसेस भरून आदिवासी लोकांना तिथे घेऊन जातात. लाज नाही वाटत? कळत नाही की आंदोलन चालू आहे त्याची थोडीही तुम्हाला काळजी नाही. तुम्ही खुशाल दोनशे दोनशे तीनशे तीनशे बसेस घेऊन सभेला जाता आणि तिथे एक साधा विषय मांडता येत नाही तुम्हाला.
की आम्हा आदिवासींचं आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहेत, तिथे साधं मंत्र्याला येऊ श- येऊ शकत नाही. Nashikमध्ये येऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साधं Nashikमध्ये येऊन तिथं भेट देता नाही आली त्यांना. या जुलमी सरकारच्या बिनलाजे मंत्र्यांना. शेवटी उपोषणकर्ते नेते, आदिवासी आमचे नेते, यांना मुंबईला जाऊन भेटावं लागतं. वा, काय आमदार निवडून दिलेत आम्ही. सत्तेचा उपभोग घेताय, धन्य आहे तुम्हाला, धन्य आहे. पण मला एकच सांगायचं आहे, माझ्या सर्व आदिवासी बांधवांना एकच सांगायचं आहे, जो आपला नाही ना, जो आमदार आपल्यासाठी लढणार नाही ना इथून पुढे, त्याला आहे ना एक बी आदिवासी बांधवांनी मतदान करायचं नाही. एक एक लक्षातच ठेवायचं की येत्या विधानसभेच्या निवडणुकीला एकही चुकीचा माणूस आमदार होता कामा नये, एकही. ही माझी कळकळीची तुम्हाला सर्वांना माझ्या आदिवासी बांधवांनी विनंती आहे, चुकीच्या माणसाला मतदान करूच नका. यांना जर तुम्ही मतदान केलं ना तर मी तर असं म्हणतोय की आपलं आदिवासींचं आरक्षण पण धोक्यात येण्याची शक्यता आहे. कारण हे सरकारच्या पुढे एक शब्द यांचा निघत. बघितलं आपण एक महिन्यात ना या सत्तेतील आमदारांची कळकळ. आले एक महिनाभरात दिसला एखादा आमदार सत्तेतील, दिसला एखादा आदिवासी आमदार सत्तेतील, त्यांनी सहभाग घेतला आंदोलनामध्ये, आलाय रस्त्यावरती तो. आपणच माज करायचा नाही यांना निवडून देण्याचा. मला खरंच एका गोष्टीचा आहे ना खूप अभिमान आहे की या धर्तीवर असलेला मूल निवासी त्याचा मी वंशज आहे आणि त्याचा मला इतका अभिमान आहे ना, खूप अभिमान आहे की ह्या प्रथम मूल निवासीचा मी वंशज आहे. जय आदिवासी, जय आदिवासी.
या मिंदे सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? कर्जावरती, कर्जावरती, कर्जावरती. या मिंदे सरकारचं करायचं काय?
और छीन के लेंगे और छीन के लेंगे. जो आदिवासी से टकराएगा, जो आदिवासी से टकराएगा, देश की सरकार क्या
संघर्षामध्ये उतरलेले, ज्याने आताच आपल्याला आपलं मनोगत व्यक्त केलं, ते शिवसेनेचे पेठ तालुक्यातील नेते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य भास्करराव गावित, त्याचबरोबर ज्याने आता एवढ्यातच भाषण करून संपवलं ते Nashik जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन आणि
मोलाचं सहकार्य लाभलं आणि कृती समिती, सतरा संवर्गाची कृती समिती या सर्वांचे आभार.
बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, सगळ्यांना माझे एक सूचना आहे, ते बोलता बोलता राहून गेलं. आम्ही उपोषण कंटिन्यू करतोय, उपोषणाला उठत नाही आम्ही. जोपर्यंत मागणी मिळत नाही तोपर्यंत उपोषण नाही, म्हणजे उपोषण बंद होत नाही.
आणि खऱ्या अर्थाने आभार मानायचे ते म्हणजे संघर्ष योद्धा माननीय जे पी गावित साहेब, संघर्ष योद्धा भास्कर गावित साहेब, संघर्ष योद्धा चिंतामण गावित साहेब यांचे आभार मानतो आणि हा त्यांचा उपोषण हे चालूच राहील.
सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे, चुकलो अजून जे सगळ्या पक्षाचे नेतेगण आलेले आहेत त्या सगळ्यांचं नाव न घेता मनपूर्वक आभार मानतोय आणि मी इथं थांबतो.
आणि येथे आलेल्या सर्व वाहनांना हळूहळू जायचं आहे, काळजी घ्यायची आहे, कोणीही घाई घाई जाणार नाही याची दक्षता घ्यायची, कारण की पेठ, सुरगाणा, दिंडोरी, Nashik जिल्ह्यातील सर्व तालुके आणि सतरा म्हणजे आपल्या जेवढ्या तेरा जिल्ह्यातील ज्यांनी वाहने आलेले आहेत त्यांनी हळूहळू जायचं आहे. आपली वाहने सावकाश घेऊन जा. उद्या साहेबांनी दिलेल्या संदेशाचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. तरी आपण साहेबांचा संदेश आदरातिथ्य मानून आपण हा व्यवस्थित जायचं आहे, सर्वांनी काळजी घ्यायची आहे आणि हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. सर्वांना मानाचा जय जोहार, जय आदिवासी.